Aniccā vata saṅkhārā, uppādavayadhammino, uppajjitvā nirujjhanti, tesaṃ vūpasamo sukho. विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर, तथागत सम्यक संबुद्ध तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान त्रिरत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे आम्हा सर्वांचे आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये शेवटच्या श्वासापर्यंत समर्पित राहतो. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये शिंदेबाबांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने व त्याचप्रमाणे वर्षावासातील या पवित्र कालखंडामध्ये दान पुण्य करावं, कुशल कर्म करावं, या संयुक्त विद्यमाने आज शिंदे परिवारांनी आपल्या सामूहिक आजीविकेमधून एका बुद्धपुत्रांना भोजनदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन केलं आहे. या निमित्ताने सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, त्याचप्रमाणे सातत्याने आपल्या Purity Of Mind या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून आपल्या जीवनामध्ये अनंत आणि असीम असं पुण्य संपादन करणारे सर्व श्रद्धासंपन्न उपासक उपासिका, आपणा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व तुम्हा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला प्रारंभ करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तथागतांच्या प्रती श्रद्धाभाव उत्पन्न करून तथागतांची धम्मदेशना श्रवण करायची आहे, ग्रहण करायचे आहे. या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये सातत्याने आपण दान पुण्य करत असतो, शील पालन करत असतो. हे दान पुण्य, हे शील पालन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्य संपादन करून देण्यासाठी आपल्याला सहाय्यक ठरत असते. भगवंत असे म्हणतात की या संसारामध्ये आपण मर्त्य आहोत, मृत्यूला प्राप्त होणारे आहोत. कधी, केव्हा, कुठे म्हणजे मनुष्य मृत्यूला प्राप्त होईल हे आपण सांगू शकत नाही. आणि त्यामुळे जेवढं काही आपल्याला मिळालेलं आयुष्य असते, तर त्या मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण सदा सर्व काळ चांगल्या प्रकारचे कुशल कर्म, पुण्यकर्म केले पाहिजे. कारण जेवढे कुशल कर्म, पुण्यकर्म आपल्या जीवनामध्ये आपण करत असतो, तर तेच कुशल कर्म, तेच पुण्यकर्म वर्तमान काळामध्ये आपल्याला सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी सहाय्यक ठरत असतात. आणि मृत्यूच्या पश्चात सुद्धा आपली जी सुगती आहे किंवा दुर्गती आहे, तर ते कर्म आपल्याला सहाय्यक ठरत असतात. आणि त्यामुळे सातत्याने या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये किंवा अन्य मनुष्याच्या जीवनामध्ये जेव्हा जेव्हा एक चांगल्या प्रकारची संधी उपलब्ध होत असते, तेव्हा तेव्हा मनुष्याने चांगल्या प्रकारचे कुशल कर्म, पुण्यकर्म करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण आपलं हे जे जीवन आहे, हे संपूर्ण जीवन आपण केलेल्या कुशल कर्माच्या आधारावरती अवलंबून असते. कारण कर्म अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आपल्या जीवनामध्ये. चांगले कर्म जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला सुख प्राप्त होऊ शकते. वाईट कर्म जर आपण केले तर आपल्या जीवनामध्ये आपल्याला दुःख प्राप्त होऊ शकते. आणि त्यामुळे सुख आणि दुःख हे आपल्या जीवनावरती, आपल्या कर्मावरती, आपल्या व्यवहारावरती, आपल्या आचरणावरती, आपल्या स्वभावावरती सर्व काही हे अवलंबून आहे. आणि त्यामुळे ज्याला कुणाला असं वाटत असेल की मी खूप सुखपूर्वक जीवन जगलो पाहिजे, माझ्या जीवनामध्ये कुठल्या प्रकारचं दुःख नसलं पाहिजे, बेचैन नसली पाहिजे, तर त्या मनुष्याने आपल्या मनाला परिशुद्ध करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. मग परिशुद्ध कसं करावं? तर भगवंत असे म्हणतात की शील पालन आपण केलं पाहिजे सातत्याने. जसं पंचशील तुम्ही ग्रहण करता, उपोसथाच्या दिवशी अष्टशील, उपोसथ शील तुम्ही ग्रहण करता, तर शिलाचं पालन आपण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. जेव्हा जेव्हा संधी आपल्या जीवनामध्ये उपलब्ध होत असते, तेव्हा तेव्हा आपण दान पुण्य केलं पाहिजे. आपल्या मनाला परिशुद्ध करण्यासाठी आपण आनापानसतीची ध्यान भावना केली पाहिजे, ध्यान मनन चिंतन सुद्धा आपण केलं पाहिजे. जेव्हा जेव्हा आपल्या जीवनामध्ये संधी मिळते, तेव्हा तेव्हा आपण धम्मश्रवण केला पाहिजे, मंगलमैत्रीची भावना केली पाहिजे. म्हणजे जेवढं अधिक अधिक आपण आपल्या मनाला कुशल विचारामध्ये गुंतवण्याचा प्रयत्न केला किंवा कुशल विचाराने आपल्या मनाला परिपूर्ण आपण व्यापून टाकलं असेल, तर त्या मनुष्यांच्या चित्तामध्ये कधी अकुशल भाव उत्पन्न होऊ शकत नाही. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की जर तुम्ही कुशल विचारांचा संग्रह एवढा अधिक अधिक जर तुम्ही केला असेल, तर अकुशल विचाराला आपल्या चित्तामध्ये जागा राहत नाही. आणि त्यामुळे अकुशल विचार आपल्या चित्तामध्ये उत्पन्न होऊ नये यासाठी कुशल विचारांचा संग्रह आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की आपण कधी, केव्हा, कुठे म्हणजे या संसारामध्ये मृत्यूला प्राप्त होईल, आपलं आयुष्य किती आहे, म्हणजे आपण किती जगणार आहोत, 50 वर्ष, 100 वर्ष, 70 वर्ष किंवा अधिक आपण किती जगणार आहोत, हे मात्र आपल्याला काही माहिती नसतं. आणि परंतु तरी पण मनुष्य इच्छा करत असतो, संकल्प करत असतो की मला अशा प्रकारचं करायचं आहे, मला ते करायचं आहे, हे करायचं आहे. असे संकल्प मनुष्याच्या जीवनामध्ये मनुष्य सातत्याने करत असतो.
संकल्पाने विरहित मनुष्याचं जीवन काही नसते. प्रत्येकाला असं वाटतं, प्रत्येकाला इच्छा असतात, आकांक्षा असतात, संकल्प असतात, विकल्प असतात. ते संकल्प पूर्ण करण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्न करत असतो. तर काही लोकांचे संकल्प पूर्ण होतात, तर काही लोकांचे संकल्प पूर्ण होत नाहीत. आणि आपल्या प्रयत्नामुळे जर जो मनुष्य मनामध्ये निर्माण केलेले संकल्प त्याला अनुसरून जर तो प्रयत्न करत असेल, पराकाष्ठा करत असेल, मेहनत करत असेल, तर त्याचे ते पूर्ण होऊ शकतात. जर समजा संकल्प केले आणि प्रयत्नच नाही केले, पराकाष्ठाच नाही केली, मेहनतच नाही केली, तर ते संकल्प काही पूर्ण होऊ शकत नाही. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की ज्या ज्या मनुष्याला असं वाटतं की माझ्या जीवनामध्ये मी जे संकल्प केले, ध्येय केले, तर त्यानुसार आपण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण मनुष्याचं जीवन फार अल्प आहे असं भगवंताने म्हटलं आहे. म्हणजे क्षणभंगूर जीवन आहे. कधी, केव्हा, कुठे काय होईल हे काही आपण सांगू शकत नाही. आणि त्यामुळे आता सध्या जे तुम्हाला मिळालेलं आयुष्य आहे, सध्या या मिळालेल्या आयुष्यामध्ये तुम्ही खूप चांगल्या प्रकारचे कुशल कर्म केले पाहिजे. बघा, भगवंताच्या काळामध्ये एक वेळचा प्रसंग आहे, एक व्यापारी म्हणजे श्रावस्तीला व्यापार करण्यासाठी जात असतो. आणि श्रावस्ती त्या काळामध्ये फार विशाल मोठं व्यापाराचं केंद्र होतं. आणि बहुतांश उपदेश भगवंताने श्रावस्तीला दिले, कारण भगवंत 25 वर्ष श्रावस्ती या शहरामध्ये राहिले. त्यापैकी जेतवन विहारामध्ये भगवंताने 19 वर्षावास केले. माता विशाखा निर्माण केलेल्या विहारामध्ये 6 वर्षावास केले. आणि त्यामुळे असंख्य उपासक उपासिका, धनश्रेष्ठी, श्रीमंत लोक, व्यापारी वर्ग असल्या कारणाने फार विशाल त्या काळामध्ये श्रावस्ती हे शहर मोठं होतं. तर एक वाराणसीचा व्यापारी, म्हणजे त्याचा व्यापार असतो चांगल्या प्रकारचे वस्त्र विकण्याचा. पूर्वीच्या काळामध्ये सुद्धा वाराणसी, ज्याला बनारस आपण म्हणतो, तिथले जे वस्त्र आहे, तर ते वस्त्र अत्यंत म्हणजे प्रसिद्ध भगवंताच्या काळामध्ये सुद्धा होते. आजही तिथे प्रसिद्ध वस्त्र आहे, कारण वाराणसीला, बनारसला म्हणजे खूप चांगल्या प्रकारचे वस्त्र मिळतात आणि त्यामुळे ते तेव्हाही प्रसिद्ध होतं, आजही प्रसिद्ध आहे. आणि एक व्यापारी आपला व्यापार करण्यासाठी श्रावस्तीला जात असतो. श्रावस्तीला गेल्यानंतर तो श्रावस्तीमध्ये काही थोडाफार आपला व्यापार करतो आणि कंटिन्यू पाऊस सुरुवात होतो. पावसाळ्याचे दिवस असतात आणि कंटिन्यू पाऊस सुरू झाल्यामुळे 7 दिवसापर्यंत भयंकर असा पाऊस पडत असतो. आणि श्रावस्तीवरून वाराणसीकडे येण्यासाठी जी नदी लागते, तर त्या नदीला भयंकर असा पूर येत असतो. आणि 7 दिवसापर्यंत सर्व लोक सुद्धा उत्सव करतात. त्यांना असं वाटतं की आता तर काही काम नाही आहे, पाऊस सुरू आहे, पण ते खूप चांगल्या प्रकारचा उत्सव करतात, आनंद करत असतात. आणि हा व्यापारी विचार करतो की आता पावसाळ्याचे दिवस लागलेले आहेत, पाऊस सुरू झाला आहे, तर जाऊ द्या, आपण काय आता वाराणसीला जाऊ नये, तर आपण पावसाळ्याचे दिवस सुद्धा इथेच राहूया.
हिवाळ्याच्या दिवसात सुद्धा इथेच राहूया आणि उन्हाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा आपण इथेच राहू. कारण 500 गाड्या भरून तो व्यापार करण्यासाठी गेलेला असतो. आणि असा विचार करताना तो विचार करतो की आपलं संपूर्ण साहित्य जोपर्यंत आपलं विकलं जात नाही तोपर्यंत आपण श्रावस्तीमधून वाराणसीला काही जायचं नाही, असा तो मनामध्ये संकल्प करतो. आणि तो संकल्प केल्यानंतर भगवंत आनंदासोबत भिक्षाटनासाठी नगरामध्ये जात असतात. तर या व्यापाऱ्याच्या संकल्पाला भगवंत आपल्या परचित्त ज्ञानाने जाणतात आणि भगवंत स्मितहास्य करतात. तर स्मितहास्य केल्याबरोबर आनंद भंतेंना बघतात की भगवंतांनी स्मितहास्य केलं. भगवंताने स्मितहास्य केले याचा अर्थ काहीतरी म्हणजे घटना घडणारी आहे, कारण भगवंत कारणाशिवाय कधी स्मितहास्य करत नसत. तर आनंद म्हणतो की भगवान, आपण स्मितहास्य का केलं? तर भगवंत असं म्हणतो की आनंद, या व्यापाऱ्याला तू पाहतो? हो भगवान, या व्यापाऱ्याला मी बघतोय. आनंद, हा व्यापारी असा संकल्प करत आहे की मी पावसाळ्याचे दिवस, हिवाळ्याचे दिवस आणि उन्हाळ्याचे दिवस मी इथेच राहून माझा खूप चांगला व्यापार करतो. परंतु आनंद, या व्यापाऱ्याला माहीत नाही याचं आयुष्य किती आहे. मग भगवंत असे म्हणतात की आनंद म्हणतो की भगवान, याला दीर्घायुष्य नाही आहे का? नाही. आनंद म्हणतो, भगवंत म्हणतो की आनंद, हा फक्त 7 दिवसाचं याला आयुष्य आहे. 7 दिवसानंतर हा मृत्यूला प्राप्त होणार आहे. म्हणजे 7 दिवसानंतर हा मृत्यूला प्राप्त होणार आहे. आणि हा विचार काय करतो, मी पावसाळ्याचे 4 महिने राहतो, हिवाळ्याचे 4 महिने राहतो, उन्हाळ्याचे 4 महिने राहतो आणि माझं संपूर्ण व्यवसाय मी करतो. तर आनंदाला भगवंत म्हणतात की बघ, म्हणजे मनुष्य किती संकल्प करतो, म्हणजे त्याचं आयुष्य किती आहे, तो किती जीवन जगणार आहे हे सुद्धा त्याला माहिती नाही आहे, तरी सुद्धा तो संकल्प करतो. आपण सुद्धा संकल्प करतो. आपल्याला माहित आहे का की आपण किती दिवस जगणार आहोत, किती दिवस, कधी मरणार आहोत, काय माहित आहे का आपल्याला? माहित नाही आहे. पण तरी सुद्धा आपले संकल्प असतात की मला असं करायचं आहे, तसं करायचं आहे, हे करायचं आहे, ते करायचं आहे. मनुष्य संकल्प करत असतो. मग आनंद म्हणतो की भगवान, मी त्याला जाऊन सांगू का? तर भगवंत असं म्हणतो की हो आनंद, जाऊन त्याला सांग तू. आणि तिथे गेल्यानंतर मग आनंद गेले की तो आनंदाकडे पाहतो. तो हुशार असतो, धार्मिक असतो, श्रद्धावान असतो. भंते आनंद त्याच्याकडे गेल्याबरोबर भंतेचं पात्र ते हातामध्ये घेतो. अत्यंत स्वादिष्ट असं भोजन भंतेना तो देतो आणि भोजन केल्यानंतर उपरांत भंते त्याला उपदेश करतात. भंते असं म्हणतात की तू किती दिवस इथे राहणार आहे? तर तो म्हणतो, भंते, आता पावसाळा सुरू झाला आहे, नदीला पूर सुद्धा आलेला आहे, तर मी पावसाळ्याचे 4 महिने, हिवाळ्याचे 4 महिने आणि उन्हाळ्याचे 4 महिने या तीनही ऋतूमध्ये मी इथे राहणार आहे. तर भंते आनंद म्हणतात की तुला माहित आहे का तुझं आयुष्य किती आहे, जे तू किती दिवस जगणार आहे? तर तो म्हणतो की भंते, मला तर माहित नाही आहे, माझं आयुष्य म्हणजे दीर्घ आहे ना किंवा माझं अल्प आयुष्य आहे. तर भंते असं म्हणतात की तू फक्त 7 दिवसाचं तुला आयुष्य प्राप्त आहे. या 7 दिवसामध्ये तुला जे काही करायचं असेल ते तू करू शकतो. 7 दिवसानंतर मात्र तू मृत्यूला प्राप्त होणार आहे. मग असं जर असेल तर त्यांना काय करायला पाहिजे? काय करायला पाहिजे?
हा? असं तुम्हाला जर म्हटलं समजा बा 7 दिवसांनी तुम्ही मरणार आहे, <laughs> काय काय करणार तुम्ही? म्हणजे 7 दिवस जर तुम्हाला म्हटलं बा 7 दिवसांनी तुम्ही मरणार आहो असं जर म्हटलं तर 7 दिवस आपले रडण्यात जातील, आहे की नाही? म्हणजे आहे की नाही, आक्रोश करण्यामध्ये जातील, रडण्यामध्ये जातील किंवा मग कोणाला भेटण्यामध्ये जातील, नाही तर 7 दिवस फोनच करण्यामध्ये जातील, आहे की नाही? याला बोलव, याला बोल, त्याला बोल, याला बोलव, त्याला बोलव, आहे की नाही? म्हणजे अशा प्रकारे मनुष्य बघा, मनुष्याचं आयुष्य फार अल्प आहे. आणि मनुष्याला जर असं म्हटलं तर भगवंत असे म्हणतात की रोज चिंतन केलं पाहिजे आपण, आहे की नाही? आपल्या जीवनाच्या संदर्भामध्ये रोज आपण चिंतन केलं पाहिजे की मी मरणधर्मी आहो. रोज रोज असं विचार केला पाहिजे. पण तसं करत नाही आपण. म्हणजे मरण म्हटलं की आपल्याला भीती वाटते, अरे वाटते मरण नको, बाकी सगळं आलं तरी काय हरकत नाही, पण मरण मात्र आलं नाही पाहिजे. पण ते चुकणार आहे का? ते तर चुकणारच आहे. या संसारामध्ये येणाऱ्या प्रत्येक मनुष्याला ते येणारच आहे. फरक एवढाच आहे की काही आज मरतात, काही उद्या मरतात, काही परवा मरतात. पण भगवंत असे म्हणतात, जन्मास येणारा प्रत्येक सत्व, प्रत्येक मनुष्य एक ना एक दिवस मृत्यूला प्राप्त होत असतो. हा निसर्गाचा नियम आहे. आणि जेवढं काही आपल्याला आयुष्य मिळत असतं, जे जेवढं आपलं ठरलेलं आयुष्य आहे तर तेवढंच मिळते आपल्याला. एकही दिवसाचं आयुष्य अधिक आपल्याला प्राप्त होत नाही. तुम्ही कितीही प्रयत्न केले, तुम्ही कितीही वैद्याकडे गेले, तुम्ही कितीही डॉक्टरकडे गेले, तुम्ही कितीही भारीचं औषध घेतलं, कितीही भारीचं इंजेक्शन घेतलं, तरी सुद्धा एकही दिवसाचं आयुष्य आपण वाढवू शकत नाही. जेवढं आपलं ठरलेलं आहे तेवढंच आपल्याला आयुष्य प्राप्त होत असते. आणि त्यामुळे आनंद भंते त्याला म्हणतात की तुझं तर 7 दिवसाचं आयुष्य ठरलेलं आहे, मग तू काय करणार आहे? तर तो म्हणतो, भंते मी काय केलं पाहिजे? तर तो म्हणतो, पुण्यकर्म कर, कुशल कर्म कर, दान कर्म कर. तर तो लगेच भगवंताचं पात्र घेतो आणि तो म्हणतो की भंते, 7 दिवसापर्यंत पूजनीय भिक्खू संघास आणि भगवंतास मी भोजनाचं निमंत्रण देत आहे. आणि असं म्हटलं आहे की 7 दिवसापर्यंत कंटिन्यू धनवान तो असतो, 500 गाड्या म्हणजे त्याच्याकडे धनसंपदा, विपुल धनसंपदा असते, परंतु तो कुठल्याही प्रकारचा विचार करत नाही. तो असा विचार करत नाही की आता माझी पत्नी तिकडे आहे, ऐक ना, माझे मुलं बाळ तिकडे आहे, माझा परिवार तिकडे आहे, माझा राजमहल तिकडे आहे आणि मी आता तिकडे जाऊ किंवा नको जाऊ, अशा प्रकारचा बिलकुल तो काही विचार करत नाही. तर 7 दिवसापर्यंत खूप चांगल्या प्रकारे तो संपूर्ण भिक्खू संघाला भोजनाचं निमंत्रण देतो. आपल्या स्वहस्ते भंतेंना, भगवंताला, भिक्खू संघाला भोजन वाढत असतो, दान पुण्य करतो. म्हणजे कंटिन्यू 7ही दिवसापर्यंत त्याला म्हणजे भगवंताला, भिक्खू संघाला तो भोजन दान देत असतो. भगवंत रोज त्याला उपदेश करत असतात आणि रोज उपदेश करत असल्यामुळे भगवंत असे म्हणतात की मनुष्याचं जीवन फार अल्प आहे.
म्हणजे मनुष्य इच्छा करतो, म्हणजे संकल्प करत असतो आणि हे संकल्प आपले मूर्खत्वाचे असतात, अज्ञानपणाचे संकल्प असतात. कारण कोणाचे संकल्प पूर्ण होतील हे काय आपण शाश्वत देऊ शकत नाही, कारण ते काय आपल्याला माहित सुद्धा नसते. आणि अशा प्रकारे मनुष्य संकल्प करतो की मी अशा प्रकारे करेल, मी तसं करेल, हे करेल, ते करेल, असे संकल्प मनुष्य करत असतो. परंतु भगवंत असे म्हणतात की या जीवनाचं काय अनिश्चितता आहे, हे जीवन म्हणजे क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे, केव्हा कधी कुठे काय होईल हे आपण सांगू शकत नाही. आणि त्यामुळे आता सध्या या क्षणी जे मिळालेलं आपल्याला आयुष्य आहे, तर त्या मिळालेल्या आयुष्याचा आनंद आपण घेतला पाहिजे. आणि तो 7 दिवसापर्यंत कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो, भगवंताला उपदेश करतात आणि तो निर्मळ चित्ताचा असतो, प्रसन्न असतो, आनंदी असतो. तर असं म्हटलं की 7 दिवसाच्या शेवटच्या दिवशी तो स्रोतापन्न अवस्थेला प्राप्त होत असतो आणि स्रोतापन्न अवस्थेला प्राप्त झाल्यानंतर तो मृत्यूला प्राप्त होतो. भगवंत असे म्हणतात की त्याने कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं आणि त्या पुण्यकर्माच्या बलाने तो सुगतीला प्राप्त झाला, देवता गतीला तो प्राप्त झालेला आहे. म्हणजे या संसारामध्ये मनुष्याला जीवन किती प्राप्त झालं याला विशेष महत्व नाही, मनुष्य किती वर्ष जगला याला महत्व नाही, तर मनुष्य कसा जगला याला विशेष महत्व आहे. आणि त्यामुळे सातत्याने आपण सुद्धा आपल्या जीवनामध्ये हे जे मिळालेलं आपल्याला आयुष्य असते, तर या मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण खूप चांगले कर्म करावे, कुशल कर्म करावे, मैत्री भावना करावी, एकमेकांच्या प्रती प्रेमाची भावना, जिव्हाळ्याची भावना, आपुलकीची भावना, म्हणजे अशा प्रकारचा सद्गुणाचा भाव जर आपण आपल्या मनामध्ये निर्माण केला असेल तर तेच सुख आपल्या सोबत येत असते. नाहीतर मग वाद करणे, विवाद करणे, भांडण करणे, तंटे करणे, म्हणजे अशा प्रकारे जर आपण आपला जीवनाचा वेळ जर घालवत असेल तर मनुष्याला मात्र कुठल्याही प्रकारचं सुख प्राप्त होत नाही. भांडण केल्यामुळे, तंटा केल्यामुळे, वाद केल्यामुळे, विवाद केल्यामुळे म्हणजे आताही आपण दुःखपूर्ण जीवन जगतो आणि मृत्यूच्या पश्चात सुद्धा आपण अत्यंत दुःखपूर्ण जीवन जगत असतो. आणि त्यामुळे वर्तमान काळामध्ये जीवन जगण्याची कला आपण आत्मसात केली पाहिजे. भूतकाळामध्ये आपण कधी विचार नाही केला पाहिजे की भूतकाळामध्ये मी असा होतो, भूतकाळामध्ये मी तसा होतो, भूतकाळामध्ये मला हे करायचं होतं, ते करायचं होतं, अशा प्रकारचे माझे संकल्प होते. आणि भूतकाळामध्ये जर आपण असा विचार करत असेल तर भूतकाळामध्ये आपण रममाण होत असतो. आणि जो मनुष्य भूतकाळामध्ये रममाण होत असतो, भूतकाळ काय वापस येणार आहे का? कालचा दिवस गेला, तुम्ही जर म्हटलं की चला 500 रुपये देतो, कालच्या दिवसाला वापस येऊ द्या, तर असं होऊ शकतं का? होऊ शकत नाही. कारण गेलेला क्षण पुन्हा परत कधीही येत नाही. आणि तुम्ही जर असं उद्याला म्हटलं की उद्याचा दिवस आज येऊ द्या, असं होऊ शकते का? असंही होऊ शकत नाही. म्हणजे ना भूतकाळ आपल्यासोबत येतो ना भविष्यकाळ आपल्यासोबत असतो, तर आपल्यासोबत फक्त वर्तमान काळ असतो. आज सध्या या क्षणी या घडीला मी काय करत आहो, मी कशा प्रकारचं जीवन जगत आहो, याला विशेष महत्व आहे. जो मनुष्य सदा सर्व काळ वर्तमान काळामध्ये जीवन जगत असतो, वर्तमान काळामध्ये आपण विचार केला पाहिजे की माझ्याकडून काही नाही अकुशल कर्म झाले नाही, माझ्याकडून वाचेने अकुशल कर्म नाही झाले पाहिजे, माझ्याकडून मनाने अकुशल कर्म नाही झाले पाहिजे. म्हणजे रोज आणि रोज जर अशा प्रकारची आपण भावना करत असेल तर भगवंत असे म्हणतात की तो मनुष्य आपल्या जीवनामध्ये अकुशल कर्म करणारच नाही, वाईट कर्म करणार नाही, पाप कर्म करणार नाही. कारण रोज चिंतन आपण केलं पाहिजे की मी कधीही मरू शकतो, कारण माझ्या जीवनाचा बिलकुल कोणत्याही प्रकारचा भरोसा नाही आहे. म्हणजे धष्टपुष्ट दिसणारा मनुष्यही मृत्यूला प्राप्त होतो आणि धष्टपुष्ट नसणारा मनुष्य सुद्धा मृत्यूला प्राप्त होतो. आरोग्य संपन्न दिसणारा मनुष्यही मृत्यूला प्राप्त होतो आणि रोगाने ग्रस्त असणारा मनुष्य सुद्धा प्राप्त होत असतो. मग म्हातारा असो, तरुण असो, बाल्यावस्थेमध्ये असो, श्रीमंत असो, गरीब असो, कोणत्याही अवस्थेमध्ये जीवन जगणारा मनुष्य या संसारामध्ये सदा सर्व काळ काही राहत नाही. आणि त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये वर्तमान काळामध्ये आपल्या जीवनाला समजून घेतलं पाहिजे आणि तीन रत्नांच्या प्रती दृढ श्रद्धाभाव ठेवला पाहिजे. एक ना, बुद्धाप्रती आपली श्रद्धा असली पाहिजे, धम्माप्रती आपली श्रद्धा असली पाहिजे आणि संघाप्रती आपली श्रद्धा असली पाहिजे. या तीन रत्नांच्या प्रती जर आपल्या मनामध्ये श्रद्धा असेल आणि त्या श्रद्धेच्या द्वारा जर आपण कुशल कर्म करत असेल, पुण्यकर्म करत असेल, तर नक्कीच आपल्या जीवनाला सुद्धा सुगती प्राप्त होऊ शकते. नक्कीच आपण सुद्धा चांगल्या प्रकारच्या मार्गाचं अनुसरण करू शकतो. कारण भगवंत असे म्हणतात की जो मनुष्य प्रज्ञावान आहे, बुद्धिवान आहे, ज्ञानी आहे, तर तो मनुष्य जाणतो, समजून घेतो की आपण कशा प्रकारचं जीवन जगायचं. अज्ञानी मनुष्य, अडाणी मनुष्य बेसावधपणे जीवन जगत असतो आणि जो मनुष्य बेसावधपणे जीवन जगतो, तर त्या बेसावधपणे जीवन जगणाऱ्या मनुष्याला ज्याप्रमाणे नदीच्या किनारी म्हणजे जे छोटे मोठे झाडं असतात, नदीला पूर येतो आणि संपूर्ण त्या झाडासह म्हणजे नदीचा जो पूर आहे, पाणी आहे, त्या झाडाला संपूर्ण आपल्या प्रवाहामध्ये घेऊन जात असते. अगदी तशाच प्रकारे बेसावधपणे जीवन जगणारा मनुष्य कधीही मृत्यूला प्राप्त होऊ शकतो. आणि त्यामुळे सावध आपण असलं पाहिजे, आपण जागरूक असलं पाहिजे, आपण सतर्क असलं पाहिजे. आपल्या कायेला, वाचेला आणि मनाला आपण परिशुद्धतेकडे घेऊन जाण्यासाठी सदा सर्व काळ जागरूक असलं पाहिजे की माझ्याकडून आज किती कुशल कर्म झाले, आज दिवसभरापर्यंत या 24 घंट्यामध्ये मी किती कुशल कर्म केले, मी किती अकुशल कर्म केले. कारण मनुष्याच्या जीवनामध्ये चांगल्या कर्माचं आणि वाईट कर्माचं मोजमाप असलं पाहिजे. ऐक ना, तराजू आपण मोजमाप करतो की नाही सामान खरेदी करण्यासाठी, अगदी तशा प्रकारे कुशल कर्माचं आणि अकुशल कर्माचं तराजू आपल्याकडे असलं पाहिजे. म्हणजे रोज त्याचं मोजमाप आपण केलं पाहिजे की आज कोणता घडा भरत आहे, ऐक ना, आज कोणता घडा भरत आहे, आज पापाचा घडा भरत आहे का आज पुण्याचा घडा भरत आहे. अशा प्रकारचं रोज आपण चिंतन मनन केलं पाहिजे असं भगवंतांनी म्हटलं आहे. आणि जो मनुष्य सतर्क असतो, जो मनुष्य जागरूक असतो, सदा सर्व काळ स्मृतिवान असणारा मनुष्य आपल्या जीवनामध्ये कधीही अकुशल कर्म करत नाही. आणि त्यामुळे नेहमी आपण सातत्याने चांगले कर्म करावे, कुशल कर्म करावे, पुण्यकर्म करावे. जेव्हा जेव्हा संधी आपल्या जीवनामध्ये उपलब्ध होत असते दान पुण्य करण्याची, कुशल कर्म करण्याची, धम्मश्रवण करण्याची, आनापानसती करण्याची किंवा विपश्यना भावना करण्याची, तर त्या संधीचा सदुपयोग आपण आपल्या जीवनामध्ये केला पाहिजे. कारण आपलं जीवन फार अल्प आहे बघा. म्हणजे कधी, केव्हा, कुठे आपण मृत्यूला प्राप्त होईल हे सांगू शकत नाही. आणि त्यामुळे जेवढे जेवढे चांगले कर्म आपण करू, तेवढं सुख आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होऊ शकते. कारण आपण सुखासाठी जीवन जगत असतो. या संसारामध्ये जीवन जगणारा प्रत्येक मनुष्य सत्व असा विचार करतो का की माझ्या जीवनामध्ये खूप दुःख असलं पाहिजे, मी खूप बेचैन असलो पाहिजे, माझ्या जीवनामध्ये खूप वेगळ्या प्रकारचे संकट असले पाहिजे, असा आपण विचार करत नाही. तर प्रत्येकाला असं वाटतं की माझ्या जीवनामध्ये सुख असलं पाहिजे, मी समाधानी असलो पाहिजे, मी आनंदी असलो पाहिजे, माझ्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारचं संकट नाही आलं पाहिजे, अशा प्रकारची भावना आपण आपल्या जीवनामध्ये करत असतो. आणि त्यामुळे भगवंत असे की आपण नेहमी कुशल कर्म केले पाहिजे, पुण्यकर्म केले पाहिजे. आणि पुण्यकर्म करताना आपण म्हटलं पाहिजे, इमेना पुय्यकमेन मामे बालसमागमो सत्तं समागमो होतु याव निब्बाणपत्ती. आहे की नाही? वंदनेमध्ये आपण म्हणत असतो, आपण जे जे कुशल कर्म करतो, पुण्यकर्म करतो, अशा कुशल कर्माच्या बलाने, पुण्यकर्माच्या बलाने माझ्या जीवनामध्ये सदा सर्व काळ मला चांगल्या प्रकारच्या लोकांची संगती लाभली पाहिजे, मूर्खांची संगती लाभली नाही पाहिजे. माझ्याकडून कायेने, वाचेने आणि मनाने जे परिशुद्ध कर्म होतात, तेच परिशुद्ध कर्म मला निब्बाण अवस्थेपर्यंत घेऊन जाण्यासाठी सहाय्यक ठरो, अशा प्रकारची भावना आपण सदा सर्व काळ केली पाहिजे. आणि त्यामुळे सातत्याने आपण कुशल कर्म करावं, पुण्यकर्म करावं, दानकर्म करावं, शिलाचं पालन करावं आणि आपल्या जीवनामध्ये आपलं जीवन दुःखमुक्तीच्या मार्गाकडे घेऊन जाण्याचा आपण प्रयत्न करावा. आज या मंगलमय प्रसंगी या वर्षावासाच्या पवित्र अशा कालखंडामध्ये शिंदे परिवारांनी खरं तर 6 तारखेच्या भोजनाचं निमंत्रण होतं बाबांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने. वेळ नसल्या कारणाने आज आपण जे काही आजचं भोजनदान दिलं आणि जे जे काही कुशल कर्म, पुण्यकर्म आपण केलं आहे, हे संपूर्ण कुशल कर्म, संपूर्ण पुण्यकर्म बाबांचे निसर्गामध्ये विलीन असणारे चार महाभूत आणि पंचस्कंध यांना सुगती प्राप्त होण्यासाठी आपण हे पुण्यकर्म अर्पित करत आहोत. या प्रसंगी जी काही धम्मदेशना मी दिली, तुम्हा सर्वांच्या प्रती अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो. शिंदे परिवारांच्या प्रती सुद्धा अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना व्यक्त करतो व ही छोटीशी धम्मदेशना या ठिकाणी संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.